नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष. मी आज ठाण्यातल्या कोपरी ब्रिजवर आहे आणि हा ब्रिज मागील अनेक दिवस तुम्ही जर पाहाल तर कोपरी ब्रिजविषयी अनेक चर्चा चालू आहेत. कोपरी ब्रिजमुळे खूप ट्रॅफिक होते, लोक एक तास, एक दीड तास लोकांना रोज कोपरी ब्रिजमुळे लेट होतो आणि हे सातत्याने चालू आहे. परंतु त्याच्यापेक्षा भयावह परिस्थिती कोपरी ब्रिजच्या जर तुम्ही खाली आलात तर ती आहे. आज मी कोपरी ब्रिजच्या खाली आहे आणि कोपरी ब्रिजच्या खाली आम्ही काल एका पत्रकाराने मला फोन केला की सर, कोपरी ब्रिजची खालची परिस्थिती, काल जी काय मुंबईला घटना झाली त्यानंतर जर तुम्ही आज कोपरी ब्रिजवर गेलात तर कोपरी ब्रिजच्या खालची परिस्थिती आणखी धोकादायक आहे. 2015ला रेल्वेने MMRDला एक पत्र लिहिलं आहे आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की रेल्वेचा कोपरी ब्रिज हा बंद केला गेला पाहिजे, कारण तो धोकादायक आहे. आणि का धोकादायक आहे ते तुम्हाला मी आज दाखवतो. हा बघा, हा ठाण्यातला कोपरी ब्रिज आणि जो ज्याच्यावरून मुंबई आणि ठाणे असं कनेक्टिव्हिटी होते आणि तो हा ब्रिज आहे. आणि त्या ब्रिजची जर परिस्थिती तुम्ही बघाल तर हा पूर्ण खालना हा ब्रिज तुटत आलेला आहे, वाकलेला आहे. याच्यावरनं ठाणा आणि मुंबई असं कॉर्डिनेट होतं. ठाण्यातनं मुंबईला जायचं असेल आणि मुंबईवरून उर्वरित महाराष्ट्रात जर जायचं असेल तर कोपरी ब्रिज हा खूप आवश्यक आहे. पण आता आम्ही ही जी काय परिस्थिती बघतोय कोपरी ब्रिजची, अतिशय भयावह आहे, अतिशय भयावह आहे. तुम्ही जर नीट बघाल तर ही पूर्ण हे तुटलेलं आहे कोपरी ब्रिजचं, पूर्ण स्लॅब कोसळलेला आहे, एका बाजूने तो ब्रिज पूर्ण बेंड झालेला आहे आणि अशा शिगा दिसतात या सगळ्या ब्रिजच्या, छप्पर स्लॅब खाली पडण्यासारखा आहे. अशी अशी ह्या आमच्या कोपरी ब्रिजच्या ठाण्याची परिस्थिती आहे. तुम्हाला माहिती असेल की ठाण्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांच्याच खात्याकडे हा ब्रिज येतो. आज 5 वर्ष झाली ते या खात्याचे मंत्री आहेत, याच विधानसभेचे ते आमदार आहेत आणि तरीसुद्धा कोपरी ब्रिज सुरू झालेलं नाही आहे. 2015ला रेल्वेनी पत्र देऊन सांगितलं होतं की कोपरी ब्रिज हे बंद करा, तरी अजून तो बंद करण्यात आलेला नाही आहे. लोकांच्या जीवितांशी खेळण्याचा प्रयत्न आहे, ठाणेकरांच्या जीवितांशी खेळण्याचा प्रयत्न सुरू आहे. ह्या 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 ब्रिजची मुख्य वैशिष्ट्य हेच आहे की जर या ब्रिजला काय झालं तर पूर्ण ठाणा मुंबई किंवा ठाणा मुंबई आणि उर्वरित महाराष्ट्राचा जो काय जोडणारा ची वाहिनी आहे ती हे संपून जाईल आणि त्याच्याबरोबर खाली रेल्वे आहे. हा जर ब्रिज या रेल्वेवर पडला तर किती मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो याची कोणालाच म्हणजे कोणालाच कल्पना नाही आहे. आणि मला असं वाटतं की पालकमंत्री, MMRDचे सगळे अधिकारी, रेल्वेचे अधिकारी यांनी या सगळ्याचा विचार करावा. कोपरी ब्रिजची खरंच परिस्थिती खूप भयावह आहे. जर उद्या इथे काय झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी पालकमंत्र्यांवर असेल, इथल्या नेत्यांवर असेल, इथल्या महानगरपालिका जिथे शिवसेनेचं 22 वर्ष सत्ता आहे त्या शिवसेनेची असेल. तुम्ही जर आम्हाला एक कोपरी ब्रिज देऊ शकत नसाल तर तुमची लायकी नाही आहे. तुमचा मुलगा खासदार करू शकता, दरवेळेला खासदारकीसाठी तिथे बसू शकता. जर हा ब्रिज बनवण्यासाठी तुम्ही इथे बसला असतात तर आम्हाला आनंद वाटला असता. लोकांना तुम्हाला मतदान देण्यासाठी तुम्ही लोकांच्या घरपर्यंत जायची वेळ आली नसती. परंतु तुम्ही आमच्या ठाण्यासाठी कधीच काय केलं नाही, त्याच्याही पुढे काय करणार नाही अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. या ब्रिजचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे. मुळात अजूनपर्यंत याचं टेंडर देखील निघालेलं नाही आहे. हा जो मधला पॅच आहे याचा टेंडर रेल्वे काढणार आहे आणि तो टेंडर देखील अजून निघालेला नाही आहे. हे असंच चालू राहिलं तर मला वाटतं की हा देखील एक दिवस ब्रिज पडेल. खालनं रेल्वे जाते, वरनं गाड्या जातात, एक मोठी घटना इथे होऊ शकते. तुर्तास थांबतो, आम्ही याचा पाठलाग करणारच आहोत. माझ्याबरोबर आमचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे आहेत, उपशहर अध्यक्ष जाधव सर आहेत, पुष्कर विचारे सर आहेत, अनिल म्हात्रे आहेत, रवी सोनार आहेत, आशिष डोके आहेत. आमची संपूर्ण टीम आम्ही आता इथे आहोत आणि बघूया काय करता येतं. इथनं जर नाही झालं तर पुढच्या काही दिवसात आम्ही रेल्वे नक्की बंद करू आणि हा आमचा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.